साजरी केली जाते. मला वाटतं Solapur जिल्हा असा एक आहे की पूर्ण एप्रिल महिना आणि पूर्ण मे महिना या 1267 गावामध्ये जिल्ह्यात सतत 2 महिने जयंती साजरी केली जाते. त्यामुळं आपल्याला Solapur शहरामध्ये जे मिरवणूक निघते त्या मिरवणूकच्या संदर्भामध्ये फार मोठमोठ्या अडचणी आहेत. त्या अडचणी कशा सोडवता येतील या पद्धतीनं सर्वांनी चर्चा करणं आवश्यक आहे. मी विश्वस्तांना विनंती करतो की त्यागमूर्ती माता रमाई जयंती संदर्भात जी विश्वस्त समितीने जे निर्णय घेतला त्या निर्णयाला अनुसरून पोलीस प्रशासनाकडून जे सहकार्य मिळालं आणि माता रमाईची जयंती यशस्वीरित्या पार पाडली त्याबद्दल खरोखरच आभार मानणं आवश्यक वाटतं मला. बंधूंनो, Solapur शहराची मिरवणूक ही मला वाटतं देशात नाही तर जगामध्ये होत नाही अशा पद्धतीची आपली मिरवणूक आहे. तर आपल्याला एक भीमसैनिक म्हणून या मिरवणुकीसाठी काय योगदान करता येईल का त्या पद्धतीचं नियोजन करणं आवश्यक आहे. मला वाटतं 8 ते 10 लोकांचा जनसमुदाय या आपल्या Solapur शहर जिल्ह्यामध्ये येतोय. त्यासाठी आज तुम्ही वातावरण बघताय, इतकं मोठं उन्हाचा तडाखा आहे. त्यासाठी जी संस्था आहेत, जी मंडळं आहेत, ज्या अनेक सामाजिक संस्था आहेत त्यांना माझी विनंती आहे की प्रत्येक सामाजिक संस्थेच्या लोकांनी पाण्याच्या पिण्याची व्यवस्था करणं आवश्यक आहे. कारण काही लोक जेवणाची व्यवस्था करतात, नाश्त्याची व्यवस्था करतात. तसं ऊन भरपूर असल्यामुळं प्रत्येक भीमसैनिकाने स्वतःहून एक 100-100 जरी पाण्याच्या बाटल्या वाटल्या तरी जवळजवळ 7-8 लाख लोक येणार आहेत, त्यांची पाण्याची तहान भागणार आहे. कारण आपल्याला महापालिकेकडून पाणी भेटतंय, साधं पाणी भेटतंय, पण ते पाणी पिण्याच्या लायकीचं नसतंय. त्यासाठी आपल्याला सोय करणं गरजेचं आहे.
मिरवणुकीच्या रूटवर प्रत्येकाने आपापल्या अडीअडचणी मांडल्यात, तर CP साहेबांना स्पष्ट सांगितलं पाहिजे की 15 मिनिटाच्या जास्त वेळ कुठल्याही मंडळाला एका ठिकाणी थांबता येणार नाही, अशी भूमिका विश्वस्तांनी घेतलं पाहिजे. कोण का राहीना ते, कुठला का गुंड राहीना, कुठलाही मंडळ राहू द्या, त्याला पुढे हाकलून टाकण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. कारण प्रत्येक मंडळ 7 ते 8 ते 10 लाख रुपये खर्च करते, त्यामुळं ती कोण का राहीना त्याला ढकलून हाकलून काय करायचं आहे करून त्याला पुढे नेलं पाहिजे. ही भूमिका सर्वांची असली पाहिजे, नुसतं विश्वस्ताची नाही तर आपण सर्वांनी बंड करून उठलं पाहिजे, कोणी राहू द्या. आणि एक शिस्त पाळलं पाहिजे सर्वांनी. 400 ते 450 500 मंडळं असतात, प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे, कारण मंडळं जास्त आहेत, रूट आपला लहान आहे. लक्षात ठेवा तुम्ही, रूट लहान आहे आपला आणि मंडळं जास्त आहेत. आणि आपली अपेक्षा काय की प्रत्येकाला त्या रूटमधून मिरवणूक काढता आली पाहिजे, ही भूमिका सर्वांची असते. पण काही असे मंडळ आहेत, विश्वस्तांना माझी विनंती आहे, काही असे मंडळ आहेत की ते हेतुपुरस्सर अर्धा अर्धा एक एक तास एका ठिकाणी थांबतात, त्यांना मात्र आपण जाब विचारणं गरजेचं आहे. मी विचारू का तू विचारू असं अजिबात न म्हणता त्यांच्यावर पोलीस कारवाई केली तरी चालेल, या पद्धतीची भूमिका घेणं गरजेचं आहे. बराच वेळ झालेला आहे, बोलण्यासारखं भरपूर आहे. तर सर्व भीमसैनिकांना सांगतो, 2 टॉप 2 बेस निश्चित राहणार आहे. कुणाच्या बापाला घाबरायचं नाही. बाबासाहेबांची जयंती आहे, हे आपला इतिहास आहे. जसं पुण्यामध्ये गणेश उत्सव बऱ्याच दिवसापासून चालतंय, तसं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात असल्यापासून आपण जयंती करतो. CP राहू द्या, कोणी राहू द्या, आम्ही आमचा नियम बदलणार नाही. आमच्या नियमात जर तुम्ही आला तर तुम्हालाही सोडणार नाही, ही भूमिका आमच्या सर्वांची राहणार आहे. अजिबात घाबरायचं नाही. बाबासाहेबांची जयंती आहे, आमच्या बापाची जयंती आहे, अजिबात घाबरायची नाही, जयंती उत्साहातच काढायचं आहे. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद. जय भीम.